आज या बार्शी या ठिकाणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय श्री सुरेशजी सपकाळ साहेब, या देशाचे नेते शिंदे साहेब, प्रणितीताई शिंदे, जिल्हा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शेटकर साहेब यांच्या आदेशाने पक्षाने मला या बार्शी विधानसभेसाठी पक्षाचे प्रभारी म्हणून माझी नेमणूक केलेली आहे. आज या बार्शी ग्राम नगर परिषदेची निवडणूक वातावरण सध्या चालू असून मतदार यादीचं इथून बार्शीतील सर्व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, सर्व नेते मंडळी, महिला भगिनी यांच्याशी चर्चा करून आम्ही सर्वांनी असा निर्णय घेतला आहे की काँग्रेस पक्ष हा नगरपालिकेची निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढणार आहे. शक्यतो जास्तीत जास्त जागा उभ्या करेल, नगराध्यक्षाची निवडणुकी काँग्रेस पक्ष लढवेल आणि जर वाटलं मित्रपक्षाला आमची आवश्यकता आहे, मित्रपक्षांनी जर आम्हाला विचारलं काँग्रेस पक्षाला सन्मानपूर्वक जर जागा देत असतील, मानपान जर आमच्या काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा करत असतील तर आम्ही त्यांच्याशी चर्चा करण्यास सन्मानपूर्वक तयार आहोत.
आता येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, तर आपण म्हटल्याप्रमाणे मित्रपक्षांना सोबत घेऊन आपण या निवडणुका लढवणार आहेत की स्वबळावरती लढवणार आहेत?
मी ते सांगितलं तुम्हाला की सन्मानपूर्वक जर आम्हाला जागा मानपान जर मिळत असेल तर आमची सन्मानपूर्वक लढायची आणि मित्रपक्षांना सोबत घेऊन लढायची तयारी आहे.
तुमच्या पक्षातील आतील गटबाजी तुम्ही संपवण्याचा प्रयत्न करणार का? कारण बऱ्याच वेळेला ते जाणवतं, अध्यक्षांना म्हणा, ह्यांना म्हणा, ते आम्हाला लक्षात येतं म्हणून विचारतो.
हो, गटबाजी आहे आणि ही गटबाजी प्रदेश काँग्रेसच्या पण कानावर आहे सगळी, ती जिम्मेदारी पण माझी आहे. मी त्या दुसऱ्या गटाशी बोलणार आहे. मी त्यांच्याशी माझी यापूर्वी चर्चा झालेली आहे, दररोज चर्चा माझी होती. जिल्हाध्यक्ष मी आणि प्रदेशहून पण ह्या बाबी सगळ्या प्रदेशच्या पण कानावर गेलेल्या आहेत. आम्ही दोन्ही गटाशी चर्चा करून यांचं एकमेकांचं कसं जे काही व्यक्तिगत आणि काही पक्षीय मतभेद त्यांच्या ते एकमेकांमध्ये आहेत ते दूर करण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत.
तुम्ही आज स्वबळावरचा नारा करता आणि पक्षातले तुमचे दोन दोन फळे, उद्या जर एक गट उभारला तर दुसऱ्या गटाला तर मदत न करता पक्षातच खच्चीकरण होईल असं तुम्हाला वाटतं?
नाही, ते जिम्मेदारी आमचीच आहे. आम्ही तोच प्रयत्न करतोय. आम्ही दोन्ही गट एकत्र करू आणि एक जीवाने हे सगळे लोक लढतील काँग्रेस पक्ष म्हणून.
आज बार्शी शहराचा काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कामाचा आढावा घेत असताना येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये साधारणतः किती उमेदवार काँग्रेस पक्षाचे असतील या संदर्भात थोडा खुलासा करा.
काँग्रेस पक्षाची ही प्राथमिक बैठक आहे आजची झालेली, आम्ही सुरुवात केली आज. आम्ही आता हे वारंवार अशा बैठका आम्ही घेणार आहोत. आता ही आज एक प्राथमिक बैठक झाली, प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक होती. आता आम्ही अशाच वेगवेगळ्या प्रभागामध्ये 4 प्रभाग, 5 प्रभाग असे वेगवेगळे गटागटात आम्ही बैठका घेणार आहेत. त्या त्या प्रभागातून आम्ही त्यांचे उमेदवारी अर्ज मागवणार आहोत. हे सगळे अर्ज आम्ही आमचे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष असतील सोलापूर जिल्ह्याचे, त्यांच्याकडे देऊ, ते प्रदेशी चर्चा करतील. त्यानंतर सक्षम उमेदवाराच्या मुलाखती ठेवल्या जातील इथं, आणि त्या मुलाखती झाल्यानंतर सक्षम उमेदवार घेऊन आमचे इथे प्रमुख जे पदाधिकारी आहेत, शहराध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील, ज्येष्ठ नेते असतील इथले, ते सगळे इथल्या मित्रपक्षांनी विचारलं तर त्यांच्यासोबत चर्चा करतील आणि पक्षश्रेष्ठीसोबत पण चर्चा करतील. आणि त्यानंतर आपण निर्णय घेऊ की नेमक्या किती जागा लढवायच्या आणि किती हे करायचं ते, त्यानंतर चर्चा होईल.
काँग्रेस पक्षाच्या वतीने येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षाचा उमेदवार काँग्रेसतर्फे उभा केला जाणार.
हो, नक्की उभा केला जाणार, नक्कीच उभा केला जाणार.
बापू, आपण म्हटलात की गेल्या काही दिवसापासून नगरपालिकेच्या निवडणुकीविषयी चर्चा चालू आहे, परंतु काँग्रेसचं नाव कुठेही आलं नाही आणि ही एक वादळापूर्वीची शांतता आहे. तर काय नेमका अजेंडा आहे, काय याचं गुपित आहे, काय सांगाल?
वादळ म्हणजे जनतेच्या मनातला, जनतेला हवे असलेला उमेदवार आणि पक्ष आम्ही आज देणार आहोत ही घोषणा करतोय आणि निश्चितपणे जनतेला ते अपील होईल. जनता मी मगाशी म्हटल्यासारखं आजपर्यंत झाले ते इलेक्शन्स झाले, हा नको म्हणून तो आणि तो नको म्हणून हा, तिसरा जनतेकडे पर्यायच नव्हता. म्हणून वारंवार ज्यांना पाडायचं त्यांनाच पुन्हा निवडायचं, ही अगतिकता जनतेपुढे. भ्रष्टाचारी, कुठल्या कामधंद्याची याची त्याची रक्ताची लागलेले असे त्यांची आर्थिक परिस्थिती हा निकष आमच्याकडे नाही, त्यांची कामावरची निष्ठा आणि जनतेच्या प्रश्नाची उकल करण्याचं सामर्थ्य हेच आमच्याकडे त्याची कसोटी असेल आणि ते आम्ही निश्चितपणे देऊ. आणि हा विश्वास प्रकट करतो ह्या सर्वांच्या या भूमिका घेऊन की आम्ही यात निश्चितपणे यश मिळवू. हीच वादळापूर्वीची शांतता.
आपण म्हटलात की तिसरा सक्षम पर्याय नव्हता, त्यामुळं नविलाजाने.
आणि आम्ही आता जी भूमिका घेतली आहे, आजपर्यंत आपण इथं काय पाहतोय की कोणाला तरी सत्ता दिल्यानंतर दुसरा काय करतोय, हा किती नालायक आहे हे सांगण्यातच 5 वर्ष करतोय. जनतेच्या प्रश्नाकडे त्याची डोळे झाक होते. आम्हाला कोण लायक आहे आणि कोण नालायक आहे हे सांगत बसण्याचा काही कटाटोप करायचा नाही. हा अधिकार जनतेचा आहे.
कोणाला लायक ठरवावं कोणाला, आम्हाला फक्त जनतेनं ठरवलेले उमेदवार जनतेपुढे आणायचे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे नगरपालिकेचे उमेदवार ठरवतानाची कसोटी आम्ही सर्व मित्रांनी ठरवली आहे, एक दिलानं विचार करून की आमचे श्रेष्ठी किंवा आमचे निरीक्षक किंवा मी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून आम्ही नाही उमेदवार ठरवणार. आम्ही त्या त्या प्रभागात बैठका घेत आहोत, घेऊत आणि त्या प्रभागातले लोक ठरवतील की त्यांचा कारभारी कोण आहे आणि तो आमचा काँग्रेसचा उमेदवार असेल.
नक्कीच.
बापू, आपण ज्येष्ठ नेते आहात. जिल्ह्याचं पाठबळ जिल्ह्यातल्या नेत्याचं बार्शी शहर कमिटीला कमी पडतंय, त्याबद्दल काय सांगाल? की बाबा काहीच कार्यक्रम नाहीत काय?
नाही, कमी पडतंय असं काही मी म्हणजे मान्य करणार नाही. काँग्रेस पक्षाचं पूर्ण लक्ष आहेच. मी त्याचा अर्थ असा घेतो की इथं सक्षम आहेत म्हणून फारसं काही लक्ष देण्याची गरज नाही, अशी त्यांची भूमिका आहे. इथं ज्या ज्यावेळी गरज पडेल आम्ही मागू त्यावेळी आम्हाला पाहिजे ती मदत जिल्हा काँग्रेस आणि प्रदेश काँग्रेसकडनं मिळत राहिलेली आहे, मिळत राहील. आणि आता आम्हाला एक सक्षम माध्यम कुंभार साहेबांच्या माध्यमातून मिळालेलं आहे. यांच्या माध्यमातून जे जे लागेल या शहर आणि तालुक्याच्या काँग्रेस कमिटीला ते आम्ही यांच्या माध्यमातून तिथं आमची मागण्या विचार करून आम्ही ते मिळवू.
दादा, आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून नेहमीच ॲक्टिव्ह असता आणि तळागाळातल्या लोकांच्या ज्या खरोखर समस्या आहेत त्या समस्यावरती बोट ठेवून तुम्ही प्रशासनाला, सत्ताधाऱ्यांना धारेवर धरण्याचं काम नेहमीच करत असतात आणि न्याय मिळवून देण्याचं काम करता. तर हे मुद्दे घेऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्या पक्षाला किती फायदा होईल असं तुम्हाला वाटतंय?
सध्या सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे बार्शी नगर परिषदेच्या येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, मुळात या निवडणुकामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असणार आहे या बार्शीकरांवर लादलेला जो कर आहे. यापूर्वीची जी निवडणूक, 9 वर्षापूर्वीची जी निवडणूक होती, बार्शी नगर परिषदेने लागू केलेला जो मासिक 2% आणि वार्षिक 24% हा जो कर होता घरपट्टीवरचा, थकीत घरपट्टीवरचा, तो कर रद्द करतो म्हणून सत्तेत आलेले आणि तो कर लादलेले अशा दोघांमध्ये गेल्या वेळेस बार्शी नगर परिषदेची निवडणूक झाली. 2% व्याजदर जे लागू केलं नागरिकांनी त्यांना सपशेल नाकारलं. आणि दुसरी त्यातून महत्वाची एक गोष्ट म्हणजे तुम्ही जर प्रचाराचा अभ्यास केला गेल्या निवडणुकीचा तर सांगलीच्या सभेमध्ये जाहीर सांगितलं की मी बार्शीकरांना 3 टर्म फसवले. म्हणजे गेल्या वेळेस टॅक्सच्या बाबतीत कर लादणारे आणि पाण्याच्या गेल्या 9 वर्षाच्या काळामध्ये हा टॅक्स माफ करतो, पण कसलाही त्याच्यामध्ये प्रयत्न न करणारे आणि थेंबर पाण्यासाठी बार्शीकरांना रडवणारे, म्हणजे एकाने फसवलंय दुसऱ्यांनी रडवलंय, तर या दोघांच्या याच्यामध्ये चेहऱ्यावर बार्शीकरांच्या हास्य आणण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्ष करेल. किंवा सर्वसामान्य कार्यकर्ता जो या बार्शी शहरामध्ये आमदारांचे कार्यकर्ते फुलपात्रात चमच्यानं पाणी वाटत होते बार्शीकरांना, परंतु आज या शहरामध्ये जे नगर परिषदेमध्ये सत्तेत होते त्यांच्या विरोधात एकही आंदोलन विद्यमान आमदारांच्या कार्यकर्त्यांनी नगर परिषदेमध्ये एक विरोधी गट म्हणून त्यांना बार्शीकरांनी 11 जागा दिल्या होत्या, परंतु 11 पैकी माझ्या माहितीप्रमाणे 9 सदस्य सुद्धा त्यांच्याजवळ राहिले नाही. म्हणजे एकंदर विरोधी पक्ष संपवणार आणि विरोधी पक्ष संपवून या शहरावर नागरिकांवर म्हणजे आक्रमणकारी कर असेल, पाणी पुरवठ्याच्या बाबतीत सपशेल अपयशी असणारं इथलं नगर परिषदेचं प्रशासन असेल, याच्या विरोधामध्ये बार्शी शहरातला सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य मतदार, माता भगिनी याच काँग्रेस पक्षाच्या बेस असतील आणि त्याच त्यांच्या मार्फत ही काँग्रेस पक्ष निवडणूक या ठिकाणी लढवेल, एवढंच या ठिकाणी सांगतो.
अध्यक्ष, आपण म्हणलात की आपण गेल्या अनेक वर्षांपासून निष्ठेनं काँग्रेसमध्ये काम करत आहात. खरं तर हा राष्ट्रीय पक्ष खूप मोठा आणि जुना आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये कुठंतरी बार्शीमध्ये काँग्रेस पक्ष हा पडद्याआड गेलेला दिसतोय आणि तुमच्या माध्यमातून कुठंतरी हे जिवंत ठेवण्याचं काम या तालुक्यामध्ये केलेलं आहे आणि तरीसुद्धा काही अंतर्गत वाटाघाटी असतील, त्यामुळं तुम्हाला पाठीमागं खेचण्याचा प्रयत्न होतोय. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमची भूमिका नेमकी काय असेल?
पक्षानं माझ्याकडे जबाबदारी दिलेली आहे पहिल्यापासून आणि चालू जिल्हाध्यक्षांनी मला विश्वास दाखवून परत दिलेली आहे, त्यामुळं मी त्याला काय गदा लागू देणार नाही. किती जरी मला खाली खेचायचा प्रयत्न केला तर आई भवानी माझ्या पाठीमागे मी पक्ष पुढे वाढवणारच. आणि सगळ्याला माहीत आहे काँग्रेस पक्ष विजय साळुंखेने पुढे आणला, बाकीच्या शहराध्यक्षांनी काय काम केलं, कसं काम केलं, काय केलं आणि मी कसं काम करतो हे सगळ्या पत्रकारांना माहीत आहे, सगळ्या नेत्यांना माहीत आहे. नो कॉम्प्रोमाइज हा माझा पहिला अजेंडा आहे. मी कुणाशी कॉम्प्रोमाइज करत नाही, लाचार मी आणि माझा स्वाभिमान सोडत नाही. फक्त पक्षाची हित कुठं आहे ते बघूनच मी पुढे वाटचाल करतो आणि इथून मी तसंच वाटचाल करणार आहे. मला कशाही कुणाची गरज नाही. मी पक्षासाठी खाली झुकू शकतो आणि पक्षाची वरमान काढू शकतो. त्यामुळं मला काय नाही, मी पक्ष पहिले पक्षाचं पहिले माझं हित आहे, नंतर माझं आणि माझ्या व्यक्तिगत. त्यामुळं माझा काँग्रेस पक्ष नेहमी पुढे जाणार, मी त्याला पुढे नेणारच, ह्यात काय संदेह नाही. आणि ह्या निवडणुकीच्या माध्यमातून एवढं सांगतो, जरी आम्ही थोडे असलो तरी एकत्र आहे, असं म्हणजे थोडे जरी असलो तरी एकत्र आहे आणि आमची ताकद काय ती दाखवून देईन मी. कळलं का? जरी थोडा असलो तरी माझ्या मागं गुपितले लोक आहेत, ही एक तुम्हाला सांगतो मी. गुपित भरपूर लोक आहेत, मी एकटा नाही, माझ्या मागं 100 लोक गुपित आहेत. ही जरी 10 दिवस असले त्यांच्या मागं 10-100 माणसं आहेत माझ्या मागं, ही या माध्यमात सांगतो. आणि मला किती त्रास दिलाय कोणी, काय काय किती काय केलंय पक्ष ह्यात संपवायसाठी, तरी मी संपलेलो नाही, कारण मी इमानदारीने चालतोय. त्यामुळे इथून पुढे मी चालणार आहे आणि पक्ष वाढवायचा मी प्रयत्न करणार आणि करत राहतोय आणि पक्ष वाढवणारच, एवढं सांगतो.
सर, आपण बघितलं, सर्वांच्या भूमिका आपण ऐकलेल्या आहेत. तर एकंदरीत पक्षाचे बार्शी विधानसभेचे निरीक्षक म्हणून आपल्या कार्यकारिणीला किंवा पदाधिकाऱ्यांना आपला काय संदेश असेल मोटबांधणीसाठी या निवडणुकीच्या संदर्भामध्ये?
नाही, भविष्यामध्ये तेच, भविष्यामध्ये पक्षाकडून त्यांना आतापर्यंत ताकद मिळत नव्हती, थोडे जरा थोडं एक पक्षामध्ये विचारायचे त्यांचे थोडे मतभेद आहेत. म्हणजे आता आम्ही आहोत, मी तेच सांगितलं त्यांना मगाही की मी ही सगळ्याची एकत्रित मोठ बांधून एकत्रितपणे कसे ही लढतील, त्यांना सगळ्यांना कशी ताकद मिळेल वरून पक्षाकडून. आतापर्यंत यांची बाजू वर मांडणारे पण कमी लोक होते, मी यांची बाजू सक्षमपणे मांडणार आहे. यांना पूर्णपणे ताकदीने पक्ष यांच्या पाठीमागे उभा राहील आणि हे येणाऱ्या विधानसभेला बार्शी तालुक्यातून विधानसभेचा उमेदवार आणि विधानसभेचा आमदार काँग्रेस पक्षात जाईल, त्याची मी हमी तुम्हाला देतो.
सर, महाराष्ट्रामध्ये बोगस मतदारांचं खूप मोठं म्हणजे प्रस्थ वाढलेलं आहे. तर या संदर्भामध्ये बार्शी मतदारसंघामध्ये देखील मोठ्या प्रमाणात बोगस नावं आहेत, हे विधानसभेलाही आम्हाला लक्षात आलं. तर या संदर्भामध्ये काँग्रेस पक्षाची काय ठोस भूमिका राहणार?
राहुल गांधींनी जी भूमिका घेतलेली आहे ती राहुल गांधींनी घेतलेली भूमिका आम्ही ग्राम पातळीपासून, ग्रामपंचायतच्या पातळीपासून आम्ही प्रत्येक आमच्या बूथचे जे BLA आहेत, आमचे BLA नावाचे प्रत्येक बूथवर आम्ही नेमणुका करतोय. काही ठिकाणी झाल्यात, काही ठिकाणी राहिल्यात, ते नेमणुका करतो आणि प्रत्येक गावची यादी तो तिथला आता आमचा BLA तो वाचतोय, त्याच्यामध्ये काही नवीन नावं दिसतात का, त्याचा आम्ही एकत्रित रिपोर्ट करून प्रदेशवर पण आमची याची कमिटी आहे, ज्याची की एक नियुक्ती झालेली आहे कमिटीची, ती समिती बघते, त्या समितीकडे आम्ही सांगतोय नाव ते. तालुका लेवलला पण समिती आहे, तालुका अध्यक्षांना पण तसे प्रदेश निर्देश आहेत, शहर अध्यक्षांना पण तसे निर्देश आहेत. याद्या चाळा, जे आपले आता इच्छुक नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांनी सांगितलेलं आहे की याद्या बघा, त्याच्यामध्ये नवीन नावं जी की आपल्या प्रभागात राहत नाहीत पण नावं आहेत, कारण प्रभागात राहत असल्या लोकांना माहिती आहे की बाबा हे आपल्या गल्लीत राहतो, हो आपल्या वार्डात राहतो, आपल्या एरियात राहतो, त्यांना सगळ्याला निर्देश दिलेले आहेत. राहुल गांधी गेल्या 2-3 महिन्यापासून यावर आमची टीम एक मोठी काम करते, त्यांच्या आदेशानुसार आम्ही सर्वजण काम करतो.
Okay, thank you.
Okay, धन्यवाद. चहा सांगा सगळ्यांना.
जाऊ चहा घेऊन सगळ्यांचं पाणी चहा.
पाणी चहाही सांग.